चार वर्षानंतर मी Ek_Tee शॉपिंगला चालले. मी माझा दिवस मस्त एन्जॉय करणार आहे. होप सो. पहिल्यांदा मी मी टाइम घेतेय इतक्या चार साडेचार वर्षानंतर. आणि माझ्या पोराची जबाबदारी आज मी नवऱ्यावर दिली आहे. तर नवरा पण म्हणाला, तू बिनधास्त जा, काही टेन्शन घेऊ नकोस, स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नकोस, अं, परत नंतर यायचं टेन्शन घेऊ नकोस, निवांत ये. तर मी निघाले, बाय.
तर चार वर्षानंतर चालल्यानंतर कशी फिलिंग असते सगळं घरातलं. नवरा म्हणला काहीच आवरून जाऊ नको, पण तरी पण मी भाकरी आणि भाजी केली आहे, दाल खिचडी त्याला लावायला सांगितली. मॅगीला बाय बाय करत करत एक तास गेला, त्याच्यासाठी टॉय आणते म्हटल्यानंतर त्यांनी मला सोडलेलं आहे. तर आता मी निघाले. खूप दिवसांनी स्वतःच्या पैशांनी पेट्रोल भरलं स्वतःच्या गाडीत. <laughs> खूप वर्षानंतर स्वतः गाडी चालवत होते, त्यामुळं रस्ते मला अजिबात आठवत नव्हते. म्हणून मी गुगल मॅप लावलं, हेडफोन घातले, पण बापरे, त्या गुगलवाल्या बाईने माझं डोकंच खराब केलं. अरे ती सांगतच नव्हती. प्रत्येक दोन मिनिटांनी मला मोबाईल ओपन करून बघायला लागत होता. इतकं डोकं फिरलं ना, आणि त्यात पाऊस सुरू झाला.
पावसाला रेनकोट घातला, परत निघाले.
पेठेत गाडी घेऊन पोचायचं हेच सगळ्यात मोठी कसरत आहे, आणि त्याच्यानंतरची कसरत म्हणजे पार्किंगसाठी जागा शोधणे. कशी बशी मला पार्किंगसाठी जागा मिळाली आणि मग मी निघाले. रक्षाबंधन आणि फ्रेंडशिप डेसाठी मार्केट फुल भरलं होतं, म्हणजे बघेल तिकडं नुसता राख्याच राख्या. ते नवीन काय भैया भाभी राखी, कार्टूनची राखी, डिझायनर राखी, चांदीची राखी, कोणती घेऊ आणि कोणती नको. वाव, खूपच सुंदर राख्या होत्या. सगळ्यात पहिला केली सॉक्सची शॉपिंग, कारण की खूप थंडी आहे आणि इतके जाड जाड सॉक्स होते ना, मस्त होते. म्हणजे एकशे तीस रुपयाला तीन सॉक्स होते आणि वर्थ होते. त्यानंतर मॅगीचे पण सॉक्स घेतले आणि हे काहीतरी शूज टाईप सॉक्स होते जे घरात घालू शकत होतो. मग मी मॅगीसाठी पिंक घेतला, कारण की मॅगीला पिंक कलर खूप आवडतो. पेठेतल्या रस्त्यांची अवस्था इतकी खराब झाली आहे की रस्त्यावरून चालत होते की खड्ड्यातून तेच कळत नव्हतं. ती गर्दी, ते खड्डे, ते पाणी, बापरे, खूपच वैताग आला होता. त्यानंतर मी केली सगळ्या बहिणींची शॉपिंग, म्हणजे माझ्या नवऱ्याची बहीण, माझ्या मॅगीच्या बहिणी आणि त्याच्यानंतर फ्रेंड्स, अशी खूप सारे गिफ्ट्स मी घेऊन निघाले. विचार केला आता रविवार पेठेत आलेच आहे तर चला तुळशीबागेत जाऊन या, म्हणून रविवार पेठेपासून तुळशीबागेपर्यंत चालत चालत निघाले.
ही आहे बुधवार पेठ. इथं आल्यानंतर मला असं वाटलं मी रस्ता चुकले. आणि तुम्हाला माहिती आहे हे काय आहे, गणपतीची तयारी सुरू.
काका हलवाईच्या साईडला दत्त मंदिरात जाऊन आले, मन प्रसन्न झालं.
आता मी एंटर करते तुळशीबागेत. म्हणजे इकडच्या साईडला आलं आणि तुळशीबागेत गेलं नाही असं होईल का?
तुळशीबाग म्हणजे पुणेकरांसाठी खरंच एक वेगळं फिलिंग आहे. आणि गणपतीची तयारी तर आत्तापासूनच सुरू झाली होती. गौरी, डेकोरेशन, त्यांचे दागिने, सुंदर सुंदर दागिने.
कसला सुंदर आहे ना हा हार, मला खूप आवडला. आ हा हा, झुमके. अशी क्वचितच मुलगी असेल जिला झुमके आवडत नाहीत. ऑक्सिडाइज ज्वेलरीचं क्रेज जरा गेल्यामुळं शंभर शंभर रुपयाला असे मस्त मस्त सेट होते तिथं.
आता याच्या पुढे मला नाही वाटत मी काही शूट करू शकेन, कारण की इथून पुढे श्वास घ्यायला सुद्धा जागा भेटणार नाही.
मला जेवढं वाटलेलं तेवढी गर्दी बिलकुल नव्हती. तुळशीबाग एकदम मोकळी होती यावेळी. जेव्हा मुलींचे कपडे बघते तेव्हा आपल्याला मुलगा आहे हे मी विसरूनच जाते.
की नाही माहीत नाही, पण मी पहिल्यांदाच असं फॉरेनर, बघा ही रिक्षावाली आहे. चक्क तुळशी बागेत जाऊन मी एक रुपयाची पण खरेदी नाही केली.
तुळशीबागेत काहीही खरेदी न करता मी परत रविवार पेठेत आले आणि इथं मी एका ज्वेलरी शॉपमध्ये गेले आणि वा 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 वा, काय ज्वेलरी होत्या. आणि असं नाही आहे की कोणतंही आलतू फालतू दुकान आहे, याच्यामध्ये गॅरंटी होती. दोन वर्षापर्यंत एकही खडा पडणार नाही, कलर जाणार नाही, गेला तर ते परत रिप्लेस करून देणार तुम्हाला. आणि इथून मी घेतला माझ्या दीदीसाठी आणि कोणासाठी तरी, मी नाव नाही सांगणार, त्यांच्यासाठी मस्त एक सेट. आणि प्राइसिंगकडे लक्ष देऊ नका, ते तुमच्या बजेटमध्ये करून देतील तुम्हाला. आणि हा कलर कसा वाटतोय? शॉपचं नाव होतं ए टू झेड. रविवार पेठेत गेला तर इथं नक्की व्हिजिट करा. छोट्या छोट्या क्युटीजसाठी अजून थोडीशी शॉपिंग. नुसतं चालते सकाळपासून, पोटात काहीच नाही. शेवटी पेरूवाला दिसला, एक पेरू कापून दे म्हणला आणि तिथंच उभारून खाल्ला. त्यानंतर मी केली राख्यांची शॉपिंग. आईच्या भावांसाठी, माझ्या भावांसाठी, त्याच्यानंतर मॅगीसाठी, सगळ्यांसाठी मस्त मस्त राख्या घेतल्या. या शॉपचं नाव आठवत नाही, पण इथं खरंच खूपच सुंदर सुंदर राख्या होत्या.
आणि अशा पद्धतीनं मी खूप फिरते आणि मला सापडत नाही मी गाडी कुठे लावली. अशा पद्धतीनं दोन वाजलेत आणि मी रविवार पेठेतून निघाले. काहीच खाल्लं नाहीये, बघू आता वाटेत खाईन. परत पाऊस लागलेला आहे, पण मी रेनकोट घालू शकते, पण माझं सामान भिजेल म्हणून मी झाडाखाली थांबले, तरी पण पाऊस लागतो.
पाऊस कमी झाला म्हणून निघाले, पण असा मुसळधार पाऊस की ढगफुटी झाली आणि मी अशा रोडला लागले जिथे एकही शेड नव्हतं. माझं G P S signal lost झालं. त्याच्यानंतर मला पुढचं काही दिसेना, मी कुठे चालले, गाडी किती किलोमीटर चालवते, पण कुठेच रस्ता सापडत नाही आहे. धो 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 पाऊस पडतोय, पायापर्यंत पाणी आलंय, गाडी कशी बशी चालवते, त्यात खड्डेच खड्डे, मरता मरता वाचले. जवळपास साडेतीन वाजले आणि त्यानंतर मला एक जागा भेटली जिथं मला खायला भेटलं. माझं पूर्ण बॅग, सगळं सामान सगळं भिजलं होतं. मला बोलता येत नव्हतं, मला खाता येत नव्हतं, मला बसता येत नव्हतं, मला काहीच करता येत नव्हतं. कुडकुड कुडकुड कुड, नुसता कुडकुड. असं वाटलं गाडी इथंच लावावी आणि कॅबने जावं.
Ek_Teeच्या लग्नाला सतरा विघ्न म्हणतात ना, तसंच माझ्या शॉपिंगला शंभर विघ्न लागले. इतका पाऊस, इतका पाऊस, इतका पाऊस आणि त्यात रेनकोट घातलं तर मी घेतलेली पिशवीमध्ये पाणी साठत होतं, त्यामुळं मी भिजत भिजत इतक्या पाण्यामधून आली आहे. त्यात पुण्यातले रोड इतके खड्डे, इतके खड्डे, मरता मरता वाचले. आणि पाऊस तर बाप रे, माझ्या केसापासून नकापर्यंत पूर्ण भिजले मी. त्यात साडेतीन वाजले आणि माझ्या पोटात काहीच नाही. फायनली एका ठिकाणी थांबले, कारण की मी काय झालं, पाणी एवढा पाऊस, एवढा पाऊस, मला रोड कोणतेच दिसत नव्हतं. त्यात माझं G P S signal loss झालं, मी हरवले आणि अशा रोडला पोहोचली जिथं कुठेच शेड नव्हता. मी भिजतच, भिजण्याशिवाय पर्यायच नव्हता. मी किती किलोमीटर चालवतीये चालवतीये पण मी भिजतच होते, कुठेच शेड भेटला नाही मला. आणि फायनली एका ठिकाणी मला थोडंसं खायला भेटलं, खाल्ले, थांबले. इतकी कुडकुडत होते की मला खाता पण येत नव्हता. आणि त्याच्यानंतर मी आत्ता पाऊस थांबला, आता निघाले. आता घरी कधी पोचते मला माहीत नाही. फायनली पोचले. सकाळी नऊ पन्नासला घरातून निघालेले, आता पाच वाजले, आता पोचले. आता वरती जाते, बाकी घरातल्यांची रिॲक्शन बघते. हम्म, थंडी थंडी थंडी, लिफ्टमध्ये चालले. आम्ही पण राहतोय बावीसाव्या फ्लोअरला. सगळं भिजलंय, लिटरली माझे सगळे पैसे भिजलेत. कॅश जी ठेवली होती ती, बाकीचं तर सगळंच भिजलंय. जवळपास पाच ते सहा हजाराची शॉपिंग केली आहे, पण स्वतःसाठी दहा रुपयाचं पण काही घेतलं नाहीये. मॅगीसाठी काय आणलंय? आहा, काय याच्यामध्ये काय? पप्पी दे.
बापरे, मम्मीने काय आणलं रे मॅगी?
काय आणलं मम्माने? ओपन कर.
काय रे मॅगी? जेसीबी आलं बापरे. ए मॅगी, काय रे ना?
दे मला झप्पी दे.
जा. आहा, मम्मी काय आणलं?
हे आणलंय पप्पांसाठी एकदम जाड सॉक्स ऑफिससाठी,
अहो, thank you thank you thank you thank you thank you. Wow.
आणि हे पप्पांना घरी घालायला,
ओ बाबा बाबा बाबा, सॉक्स सॉक्स, आता मज्जा.
आणि हे मॅगीसाठी,
वा मॅगी सॉक्स.
आणि हे मॅगीला घरी घालायला.
वाव, शूज छोटे. मामा, तुझ्यासाठी काय आणलं?
मम्मासाठी मॅगीच्या चेहऱ्याची स्माईल. अजून पण गिफ्ट्स आणलेत भरपूर, पण मी ते दाखवू शकत नाही कारण की ते रक्षाबंधनचे गिफ्ट्स आहेत. कोझी कोझी चप्पल.
कशी चप्पल आहे मॅगी? <laughs> कोजी कोजी शूज. चप्पल. ओके. कोणी आणली मॅगी? कोणासाठी?
कशी आहे बघा मॅगी, कशी दिसते.
मॅगी, मम्मानी काय आणलं? पप्पानी काय आणलं? <laughs> पप्पानी ठेंगा.
मला झप्पी दे.
फ्रेंड्ससाठी आहे, फ्रेंड्सना बांधायचं. ओके, हॅपी फ्रेंडशिप डे करून बांधायचं. ओके. आणि या राख्या कशा
मस्त.
हळू पाडायला लागतंय की फाटली तर गेलंच. हे बघ. पूर्ण चपाचप.